आता मेंढराई चारून दिली मस्त पैकी. आता 4 वाजून गेल ताई. मग जाऊ कोळंबी आणाय. हा हा
खाऱ्या पाण्यातली पाहिजे, पण गोड्या पाण्यातली नाही पाहिजे.
समुद्रातले आज कोळंबी आणाय चाललोय.
समुद्रातली पाहिजे म्हणून.
यांना दिवसभर आता मस्तपैकी मेंढरं चारून दिली आणि आता जातीला मेंढरं चारीत चारीत बिराडा घेऊन. आणि मला पण अजून इथून 2 किलोमीटर चालत जायचे. आणि हा ठीक असं मधनं जातो ना.
कुठच्या पाहिजे म्हणून.
हां
तुम्ही त्या माघारी बोला चल.
होय, त्यासाठी इथं थांबले का? बर चाललोय मी, जाऊ का?
बर बर.
हां
पुढच्या पुढं नाही ना गेल्या?
नाही नाही तर या आता गुत्तू बितून राहिला बरं का, ध्यान ठेव. काय आणायचं मग आज कालवणाला?
कोळंबी आणायचे ना?
बरं बरं, कोळंबी जाणार ठरली. बरं मागं याल तरात कुठं फाश्यात ध्यान ठेवा.
बर.
आणि मग वर लागून जाऊन या शिकून कुणाहून वर लागून.
हो. हा. कुराड.
हा कुऱ्हाड तुझ्या दिली पाहिजे, कुऱ्हाड चालली होती माझ्यावर. धर कुऱ्हाड माझ्या हातात असती, त्यात अर्चनाकडे दिली. जाऊ का मग?
या मग लवकर.
जा ना मग, थांबत थांबत नीट.
बर.
तर आता पनवेलवरून आलो आहे मी, बराच टाईम गेला माझा पण. बाणाय चाललंय, गजे ठोकून घ्यायचं आणि वाघर द्यायची चालली बाणाची. झाली का वाघर देऊन?
चालली द्यायची.
होय.
भात जाय घातला बाई.
हां
जासाल उतार त्यामुळे पडत होत. राहिली अजून.
मेंढरा आली ना?
म्हणजे आल्या तर टोकून घेतला आणि म्हणलं आता अर्धी दिली आणि तिडं मारावं.
हां हां.
उशीर झाला बाया.
सागड काय रे?
गोळ्या बिड्या पाणी पाजायला लांब न्यायला लागते या.
सागर हातोडा आण, हातोडा आण, इकडं वाईट राहिलंय ठोकायचं, आण आण दोन चार. तर आता हे कोलंबी साफ करून घेते मी. हे नीट करायला त्याच्यात बराच वेळ जातो.
बरीच कराय बरं.
बरी इथं.
हा.
मस्त इथं.
बाजाराला गेल्यावर काहीतरी खायला आणलंच पाहिजे. ते बाजाराला गेल्यानंतर घरच्या माणसांना, पोरांना, यांना ही आशा लागतेच. तर आहे रायबोराचा सीजन, तर आणले ते मस्त बाकी. तर आता चाललंय बाणायचं ना अन्नाचं मस्त बाकी साफ करून घ्यायचं कोळंबी. आता याला बराचसा टाइम जाईल साफ करायला. कशी काय अण्णा कोळंबी वाटते?
कोळंबी मस्त आहे.
हा.
मस्त आहे.
मस्त आहे ना? तर चाललंय आता बाणायचं अन्नाचं.
आता अण्णांच्या ताब्यात देते जरा हे.
हा.
आणि दुसरं वाटण तयार तयार करून घेते, तर अण्णा करते ते नीट. आता चांगलं बारीक बारीक मी चार कांदा चिरून घेतल्या त्या, तर ते वाटण तयार करून घेते. काय उभा चिरलाय, काय आडवा चिरलाय, जसा चिरायला भेटन तसा चिरला चरा चरा. थोडासा तेलाचा टिपका टाकून मी चांगला कांदा भाजून घेणार आहे. तर आता कांदा चांगला मी भाजून घेतलाय आणि लसूण आहे, जास्त लसूण घेतलाय, पुन्हा आलं घेतलंय. लसूण नेहमीच्या कालवणापासून मी जास्त घेतलाय, कारण कोलंबीला गोडपणा असतो आणि मग ते लसणाने गोडपणा तिचा मरतो. आल्याचं 2-3 तुकडे घेतल्यात आहे, बाकीचा लसूण चांगली एक मोठी कुडी अशी सोलून घेतली. मस्त असा कांदा भाजून घेतला मी आणि त्याच्यात आलं आणि लसूण पण भाजलाय. तर आता त्याला टमाटा पण लागतं, पण नाही आता. तर आता खाली उतरून घेते आणि थोडंसं गरम पाणी ठेवणार आहे आता मी चुलीवर, कारण त्याचे रस्सा बनवायचा आहे, त्याला गरम पाणी करणार आहे आणि मग थोड्या अर्ध्याची मी सुकं बनवणार आहे.
आता हे पाणी गरम होस्तवर इकडं वाटाणं वाटून घेणार आहे. तर अण्णांचं बी मस्त चाललंय काम आणि मग माझं पण इकडं वाटायचं उरकून घेते.
अण्णाने पण मस्त बाकी मदत केली, सगळी कोळंबी सोलून घेतली, साफ केली.
अर्चना पाटा देखील थोडीशी राहिली अजून.
झाली का अण्णा?
चालले अजून ही काय एवढी राहिली.
मस्त असं भाजून परत धुवून घ्यायचं, कारण त्याला राख लागलेली असते.
11 वाजता.
तर आता वाटण वाटून घेणार. काय मी 12 वाजता बी करेन जेवण, काय तवा नाही अण्णा 12ला काय ना आपल्याला करूनच खायचंय म्हणल्यावर
मग काय? टाइम झाला तरी चालतं.
मग काय ना. आता हे वाटण भाजलेलं वाटून घेते. नाही पण माझं म्हणणं कसं आहे, कारण मेंढक्यांना जेवण बी टायमिंगला झालं पाहिजे, भुकेलेले असतात, त्याच्यामुळं मग माझं चाललंय गाय गाय.
मेंढका नाही एवढं बुक्याला मेंढकाला काय रानात झाडपाला गावतोय खायला.
हा तसं मेंढकं खात्यात झाडपाला.
हवा तरी खाते ते की बाय.
मेंढक्याने होळाने खाल्ली तर चिंबुऱ्या चिंबुऱ्या होळाने चिंबुऱ्या गावती नाही.
आ चेंबोऱ्या परत त्या काय ते ह्याचं पाला काय ते
बापू दाजीने एक दिवस खाली होती वळाला बाजून.
पाला पर गावतोय की काय हो त्या पाल्याचं नाव? ते गोचाड पाला लागतं त्याचं नाव काय?
गोंजाचा पाला तर नाही,
गुजाचा पाला चांगुण्या खायच्या इळाच्या.
सागरला एक लईच खोकला झालाय, दवाखान्यात आणलाय पण फरकच नाही खोकल्याला, काय करावं.
खोकला लागलाय त्याला आता काय
औषध पिला ना बरं
अशात प्याला बरं आता
यालाय तरी ते यंदाचा वस्तीला खोकला आहे त्याचा वस्ती.
आता. <laughs> बस त्याला खोकला आहे का सागर तुझा?
व्यवस्थित.
वाटा पाटा चांगला आहे म्हणून काय वाटत नाही, पाटा नुसता एक नंबर आहे.
हा होय.
हा पहिला म्हणजे बारीक होता, त्या बारक्या पाट्यावरच खरं तर चांगला दिवस दावलं त्या पाट्याने बी, त्याला बी नावं नको ठेवाय. आणि ते म्हणजे आमच्या आजीच्या हातचा होता, म्हणजे मामांच्या आईच्या,
तो पाटा म्हणजे कुरुंदाचा होता आणि हा दगडाचा आहे.
त्या आता तिथं नाणींच्या इथं ठेवलाय.
ते कुरुंदाचा होता आणि हा दगडाचा आहे.
हा ते उलटा ओरिजिनल होता.
तो म्हणजे जे जातेची थाळी असते त्याचा तो पाटा होता कुरुंदाचा मस्त बाकी. तर चाललंय बाणायचा मस्त बाकी पाट्यावर ट्यावर अगदी वाटण वाटून घ्यायचं.
खरं हे वाशाटाचं कालवण म्हणजे त्याला वाटण पण व्यवस्थितच पाहिजे नियमाचं, तरच त्या कालवणाला चव.
तर आता मी त्याला हळद मीठ लावून घेणार आहे. त्यात अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. आता ह्याचं खरं तर मला दोन कालवानं बनवायची होती, थोडीशी परतायची बी होती आणि थोड्यासंच रसा बनवायचा होता. पण अण्णा मला म्हणलं बानू आपलं एकच बनव आता, उशीर होईन तुला बी उरकायचं नाही पटक्याने, टाईम जाईन त्याच्यात, मग भाकरी व्हायच्या ते अजून, म्हणून मग म्हणलं जाऊ द्या मग एकच बनवते आता. होती 1 किलो झालं असतं पण नाही आता रसाच बनवणार आहे मस्त असा. आता चांगलं हे लावून घेऊन झाकून ठेवते. चोळून घेतलं मस्त मीठ हळद आणि लिंबू. तर आता मी तिला मस्त असं हळद मीठ लावून मुराई ठेवली होती. तर दुसरं जरा काम केलं, भांडी कुंडी धुतली व्हायची. आता या कढईमध्येच तळून घेणार आहे. जरा ते हळद मीठ लावल्याच्या नंतर त्याला जरा पाणी सुटलं, तर मी थोडंसं हे पाणी असंच त्याच्यात आटून देणार आहे. आता साईडला ठेवून घेणार आहे. आणि वाटाणं किंवा मसाला तळून म्हणायचं आता, <laughs> वाटण नाही मसाला तळून घेणार आहे. तेल टाकून ते आता खरं तर तेल ओतताना थोडंसं मी त्यात तळताना तेल टाकलं, त्याचा अंदाजाने ह्याच्यात टाकून घेतलं. या धणा पावडर टाकली आणि खडा मसाला आहे, तर ह्यो घरचा मसाला आहे. आता तिखटा प्रमाण मी घरचा मसाला टाकून घेते. मस्त तळून घेतला की लगेच त्याच्यात वाटण टाकून घेणार आहे.
आता थोडंसं वाटणाचं पाणी पाटा धुवून घेतलेलं आहे, ते ओतून घेते त्याच्यात. थोडंसं गरम पाणी पण ओतते. वाटण मस्त असं शिजून देणार आहे, कारण कोलंबीला शिजायला लय वेळ लागत नाही. कारण आता तर तिला थोडीशी मी परतून घेतल्यामुळं ती 2 मिनिटात म्हणलं तरी शिजणार. नुसता कडा आला की खाली चांगले उकळून दिले की उतरून घेणार आहे मी. त्यामुळे वाटण आता व्हायचं आणि थोडंसं पाणी टाकून मी शिजवून घेते. आता कोथमीर जरा चिरून घेते बारीक. मस्त वाटण बी चांगलं तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलंय. आता थोडीशी त्याच्यात कोथमीर टाकून जरा परत चांगलं हलवून घेणार आहे. आता वाटण परतल्याच्या नंतर मी त्याच्यात कोलंबी टाकून घेणार आहे. परत एकदा चांगलं मिक्स करून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने मस्त मिक्स करून घेतली. आता त्याच्यात मी गरम पाणी ओतून घेणार आहे. पाहिजे असा अंदाजाने मी रसा बनवून घेणार आहे. आता चांगला मस्त आता त्याला लगेच उकळी आली, कारण गरम पाणी ओतल्याच्या नंतर कोणत्या कालवणाला लगेच उकळी येते.
खरं तर कोकण्या पाण्यावर ही कोळंबी मस्त बाकी खायला लागते.
कोकणात तर रशी म्हणतात, रशी.
हा होय.
आता खाली उतरून घेणार आहे आणि कोथमीर टाकून घेणार आहे जरा.
आता ही बाणाने अगदी मोकळ्या आकाशाखाली बनवलेली कोळंबीची रेसिपी मस्तपैकी आता तयार झाली. हे आपलं कोळंबीचं कोरड्यास तयारच झालं म्हणायचं.
आता जरा कोथमीर टाकून माझ झाकून ठेवते. हे सगळेच टाकते आता.
अगदी चुलीवर बनवलेली मोकळ्या आकाशाखाली मस्तपैकी अगदी.
आता भाकरी करायच्यात अजून.
वाडा कोकणात आल्यापासून चाललं होतं कोळंबी आणायची कोळंबी आणायची, आज येऊ का आला.
नाही भेटत जायला आणायला करायला. आपल्याला जावा सवड भेटन तवा काहीतरी आणायचं.
तर आता बसायचे जेवायला.
दोन चार वाजल्या की गरम गरमच आपली सुरुवात करायची. काय तवा लिंबू चिरलं का?
मला नाही चावलं हो.
तर आता कांदा पण घेतला चिरून मस्तपैकी, लिंबू पण आणलंय ना.
लिंबू लय गोड गावलं रसाळू, भारी मोठंचे मोठं गावलं.
आ लिंबू 10 रुपयाला आहे की.
असू दे आता काय करायचं, खायचं म्हणल्यावर 10 अर्थ इच्छा तरी विचार करून जमतो. होय ना,
तास आणि
आता उन्हाळ्या दिवसामध्ये हे लिंबू तर लय महाग असतं.
दोनच खापे मग राहिल्यावर लाग घ्या परत.
अरे अरे टोपी राहिली माझी.
तर मस्त बाकी अगदी गरमागरम बाजरीच्या भाकरी. तर चाललंय अर्चनाचं वाढायचं बाजरीच्या भाकरी आणि कोळंबीचं कोरड्यास. तर इकडे बाणाच्या भाकरी पण चालली तर अगदी.
चुलीवरची भाकर म्हणजे खायला हे मस्त बाकीच असते.
आता म्हणलं बसा तुम्ही जेवाय, गरम गरम भाकर जरा खायला बरं लागते संध्याकाळचे गारट्या गुरट्याची.
मी तर एकदा दाजी अशी काढून आणली, काढून आणली, डायरेक्ट घेतली होती.
काय
ते खाडीत राहायचे तिथं.
बसा.
बसा. एकच नंबर कोळंबी झाली बरं
जोरात आहे ना?
अगं ग ग.
हा, <laughs> अगदी एकच नंबर कोळंबीचं आजचं कालवण आहे.
का, लय जोरात.
बाहेर झाली.
भारी झाली.
एक नंबर म्हणजे चांगली नंबर एक झाली या.
अंधारात बनवलं तरी भारी झाली.
हा,
बरबटाला मागं सरी.
<laughs>
मग काय,
भावना जोरात झाली आजची कोळंबीचं कोरड्याच.
झालंय ना?
बरबटाला मागं सरी अशी झाली या.
मटणाला भारी झाली.
हाय आता त्या ह्याकडच्या कोकण्या पाण्यावर फरक असतो ना होय अण्णा.
मग काय,
मस्त कडक कडक बी भाकर भाजली आता.
हा थोडं करणार आहो पण फरक आहे ना, बनवणार आहो पण फरक आहे.
हा बनवणारा पाहिजे काय.
बनवणार व्यवस्थित बनवलं तर व्यवस्थित होणार.
हा त्याचं तळणं, त्याचं काय सामान जिथले त्याचा टिप ते घेणं टाकणं आहे फरक.
हम्म.
आपण मसाला 2 चमचे वापरायला तिथं 1 चमचा वापरल्यावर चवीत फरक नाही होय.
मग काय.
आणि एक वापरायला तिथं 2 वापरल्यावर ते बी फरक आहे. नियमानेच टाकलं पाहिजे तेल मीठ.
आजची नाद भरीत झाली बरं कोळंबी.
नंबर.
अर्चना कसं काय कालवण झाली? हा होय.
एक नंबर.
<laughs> चालले जेवण त्यांचं पण आता. सागरकडे झोपला आता. सागरच्या सकाळच्या आज कोरड्या ठेवा.
बरंच राहील
हा,
राहील बरंच.
कसं काय आजचं कोळंबीचं कोरड्याशी?
मस्त आहे.
मस्त आहे ना? होय. आचार्याला पण विचारायला लागते हा, कसं झालंय कालवण?
<laughs> तुम्ही मग काय सांगेन त्याच्यात समाधान असते आचार्याचे, माहिती आहे का?
होय.
हम्म.